नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण नथुराम गोडसे व वादळवाट फेम शरद पोंक्षे यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. नाट्यसृष्टीत आणि मराठी मालिकांमधून अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या शरद पोंक्षे यांच्याशी मारलेल्या गप्पा. शरद, तुमचं बालपण कुठे गेलं? तुमची शालेय व महाविद्यालयीन शिक्षण याबद्दल काय सांगाल? शरद पोंक्षे म्हणतात, तसं बघाल तर माझं शिक्षण अनेक ठिकाणी झालं. अगदी मॉन्टेसरीपासून सांगतो. कोकणात माझ्या वडिलांच्या आईवडिलांकडे आंबव येथे माझं मॉन्टेसरीचं शिक्षण झालं, पण ते पहिलं एकच वर्ष. तिथे शिकण्यासारखी परिस्थिती नव्हती. नंतर मिरजेला मी आईच्या आईवडिलांकडे गेलो. तिथे मी सातवीपर्यंत शिकलो. मग आजोबा वारले. मला तिथे ठेवणं शक्य झालं नाही. आठवी ते दहावी मी मुंबईत आईवडिलांकडे शिकलो. अकरावी धोबी तलाव येथील एल्फिन्स्टन टेक्निकल महाविद्यालयात प्रवेश घेतला, पण मला त्यात काडीचाही इंटरेस्ट नव्हता. अभिनयाच्या क्षेत्राशी तुमची ओळख कुठे झाली? या क्षेत्राविषयी आवड तुमच्यात कशी निर्माण झाली? यावर शरद पोंक्षे म्हणतात, आठवीत मुंबईला आल्यावर मी आमच्या येथील स न व्ही व्ही या संस्थेच्या संपर्कात आलो आणि मग एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून शालेय जीवनात असल्यापासून एकांकिका स्पर्धेत भाग घेऊ लागलो. माझा ओढा तिकडेच होता. मला खूप धमाल करायला मिळायची. माझी ही आवड सांभाळून करता येईल अशी नोकरी मला हवी होती. माझे वडील बी ई एस टीमध्ये होते. तुम्हाला माहीतच आहे की बेस्टने खूप मोठे कलावंत निर्माण केले. वडील म्हणाले की बेस्टमध्ये अप्रेंटिसशिप करतोस का? मी लगेच हो म्हणालो. पण दहावी झाल्यावर लगेचच बेस्टमध्ये काम झालं नाही. बारावीत जाणार तोच बेस्टमधून बोलावणं आलं. मग माझं शिक्षण तिथेच संपलं. एकोणीसशे ब्याऐंशी साली एस एस सी झाल्यावर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला बेस्टमध्ये मला नोकरी मिळाली. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणनव्वदच्या जूनपर्यंत अनेक ठिकाणी सहदिग्दर्शक म्हणून मी काम केलं. मग पुढचा प्रवास कसा झाला यावर ते म्हणतात, श्री रमाकांत आचरेकर यांचे वडील राज कपूर यांच्याकडे आर्ट डिरेक्टर होते. त्यांनी राज कपूरच्या जवळजवळ सर्व चित्रपटांमध्ये आर्ट डिरेक्शन केलं होतं. स्वतः रमाकांत आचरेकर प्रतिष्ठित आर्ट डिरेक्टर आहेत. त्यांच्या हाताखाली मी असिस्टंट आर्ट डिरेक्टर म्हणून काम केलं. मी गिरीश घाणेकर यांचा रंगत संगत चित्रपट, दत्ता केशवांचा दे टाळी, धमाल बाबल्या गणप्याची, होळी रे होळी नावाची एक मालिका यासाठी असिस्टंट डायरेक्टर म्हणून काम केलं. माझी चांगली चित्रकला व चांगलं अक्षर याचा खूप फायदा झाला. हे सर्व करत असताना एकोणीसशे एकोणनव्वद साल उजाडलं आणि त्याच दरम्यान मला बेस्टमधून कायमस्वरूपी नोकरीसाठी बोलावणं आलं. मग बेस्टच्या नोकरीचा फायदा नाटकाविषयक आवडीसाठी कसा करून घेतला यावर ते म्हणतात, बेस्टमध्ये मला श्री पुरल मयेकरांसारखे लेखक भेटले. मग अरुण नलावडेसारखे कलाकार भेटले. विविध एकांकिकामध्ये भाग घ्यायला सुरुवात झाली. व्यावसायिक नाटकांमध्ये छोटे छोटे पाच ते दहा मिनिटांचे रोल करायला लागलो. मला आठवतंय तेव्हा साठ रुपये इथपर्यंत नाईट एका वेळेला देण्यात येणारं मानधन मिळायचं.
मग तुमचा नथुराम गोडसे नाटकापर्यंतचा प्रवास कसा झाला? खरं सांगतो, नाट्यसृष्टी हा एक मोठा वटवृक्ष आहे. त्याच्या एखाद्या पारंबीला आपण लटकत राहायचं. ज्याला कोणीही गॉडफादर नसतो त्याला ते करावंच लागतं. अशाच एका पारंबीला मी लटकत होतो. ती पारंबी श्री विनय आपटे यांनी वर खेचली आणि मी वर गेलो. परंतु नथुराम गोडसे या नाटकाच्या आधी मी श्रीमती विजया वाड, निशिगंधा वाड यांच्या आई, यांनी लिहिलेली तिची कहाणी हे नाटक केलं. मतिमंद मुली वयात आल्यावर घरात काय काय होतं याचं चित्रण त्यात केलं होतं. मी त्यामध्ये एका हिंदू घरातल्या नोकराची भूमिका साकारली. तो नोकर एक मतिमंद मुलीच्या बरोबर कोकणातून आलेला असतो, पण तो असतो मुसलमान. खरं म्हणजे भूमिका हिंदू नोकराचीच होती, पण भूमिका करताना त्यात आव्हान असावं म्हणून त्या नोकराचं पात्र दिग्दर्शक कामत यांनी मुसलमान दाखवलं. आता कोकणातले मुसलमान आपली भाषा कशी बोलतात हे फार महत्त्वाचं होतं. माझा एक काका आर बी आयमध्ये आहे. त्याचा मित्र होता मुसलमान, परंतु त्याची बायको कोकणातली मुसलमान. मग मी त्या माणसाला गाठलं. त्याच्या बायकोकडून मी भाषा शिकण्यासाठी त्याला विनंती केली. त्याच्या बायकोला आधी नाटक म्हणजे काय इथपासून सांगावं लागलं. मग आमचं नाटक काय आहे, त्यात भूमिका काय आहे हे सर्व सांगितलं. मी एक मराठी वाक्य बोलायचो, मग ती ज्या पद्धतीने ते वाक्य बोलायची ते मी लिहून घ्यायचो. असं मी संपूर्ण नाटकातील माझी भूमिका त्या शब्दात लिहिली. मी मग त्या भाषेत बोलण्याचा सराव केला. त्या भूमिकेची खूप तारीफ झाली. नथुराम गोडसे नाटकाविषयी काय सांगाल? नथुराम गोडसेंच्या भूमिकेसाठी मी तिथे जायच्या आधी बरेच दिवस ती भूमिका कोण करू शकेल याचा शोध सुरू होता. नाटकाचे निर्माते उदय धुरत मला एकदा भेटले. ते म्हणाले, विनय आपटेंना जाऊन भेट आणि नशीब आजमाव. नंतर एक दिवस पूर्वनियोजित कार्यक्रमानुसार मी विनय आपटे यांना जाऊन भेटलो. नाटकाचं थोडं वाचन केलं. माझं वाचन अगदी व्यवस्थित झालं. विनय आपट्यांनी लगेचच त्या भूमिकेसाठी माझी निवड केली आणि मला नथुरामची भूमिका मिळाली. त्यानंतर सात ते आठ दिवस नाटकाचं वाचन झालं. नथुराम गोडसे या भूमिकेवरील सर्व साहित्याचं मी वाचन केलं. गोपाळ गोडसे, नथुरामांचे बंधू, यांनाही भेटलो. जुनी वृत्तपत्र वाचली. त्यानंतर सत्तावीस दिवस आम्ही तालीम केली आणि अठ्ठावीसाव्या दिवशी नाटकाचा पहिला प्रयोग पार पडला, तो शिवाजी मंदिरला. दिवस होता दहा जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. अतिशय उत्कृष्ट प्रयोग. अशा प्रयोगाचं भाग्य मला लाभलं याबद्दल मला आनंदच आहे. शिवाजी मंदिरला लागोपाठ दोन चार प्रयोग झाले. नाटक चालू असताना मध्येच थांबायचं, कारण लोक वंदे मातरम घोषणा द्यायचे, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा जय जयकार करायचे. आम्ही कलाकार मग तेवढा वेळ थांबायचो. मग प्रयोग पुन्हा सुरू व्हायचा. नेपथ्यकार प्रवीण मुळे यांनी संपूर्ण प्रयोगाची ग्रीक नेपथ्य म्हणजे सजेस्टिव्ह नेपथ्य वापरलं होतं. एका प्रसंगामध्ये टेबल, खुर्ची इत्यादी सामानही होतं, परंतु पहिल्याच प्रयोगाला ते येऊ शकलं नाही. मी या नाटकामध्ये सतत दोन ते अडीच तास व्यासपीठावर आहे. या नाटकाच्या आधी पाच ते दहा मिनिटांच्या किंवा त्याहून थोड्या मोठ्या भूमिका केल्या होत्या. त्यात नाटकात सुरुवातीला जवळजवळ अठरा मिनिटं माझं स्वगत. मी सोडून सर्व कलाकार, निर्माता, दिग्दर्शक तणावाखाली होते.
पण मला कसलंही टेन्शन नव्हतं, कारण मला कधी टेन्शन येत नाही. मी कधी व्यासपीठावर प्रवेश करताना थंड पडत नाही की माझे हातपाय कापत नाहीत. अजून एक सांगतो. दीनानाथच्या नाट्यगृहाच्या पहिल्या प्रयोगाच्या आधी एक सहकलाकार जयंत घाटे यांना हृदयविकाराचा झटका आला होता. पुढचे तीन प्रयोग विनय आपटे यांनी केले. नंतर नाटक बंद पडलं ते विरोधामुळं. मग नंतर काय करायचं ठरवलं. त्यावर शरद पोंक्षे म्हणतात, या नाटकानं एक झालं, मी एक ए ग्रेड कलाकाराच्या पंक्तीत जाऊन बसलो. मग छोटी कामं यायची बंद झाली. एक वेळ अशी होती की आठ मालिका माझ्या एकाच वेळी चालू होत्या. चार अल्फावर तर चार सह्याद्रीवर. दुपारी साडेतीनला टी व्ही लावला की संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुम्हाला शरद पोंक्षे दिसायचा. अजून सांगतो, त्यावेळेला काम करताना आम्ही आमचे कपडे वापरायचो. एकदा तर असं झालं, एका मालिकेचा शेवटचा व दुसऱ्या मालिकेची सुरुवात मी सारखेच कपडे घालून होतो. नाटक तसं महाराष्ट्रभर गाजलं, गाजतंय. बऱ्याचदा नाटक बंद पडण्याचे प्रकार घडले. प्रेक्षकांमध्ये हुल्लडबाजीही झाली. असंही घडलं असेल ना? यावर ते म्हणतात, तसं एकदा चंद्रपूरमध्ये झालं होतं. प्रयोग चालू असताना लोकांमध्ये घोषणाबाजी चालायची. लोक स्टेजवर येऊन गोंधळ घालायचे, प्रयोग थांबवायचे. पुन्हा लोक शांत झाल्यावर आम्ही परत तो सुरू करायचो. असं बऱ्याचदा झालं. त्या दिवशी संकष्टी चतुर्थी होती. मी नेहमीच उपवासाच्या दिवशी सर्व प्रयोग आटोपल्यावर उपवास सोडतो. पण त्या दिवशी या प्रकारामुळे प्रयोग लांबायला लागला. त्या प्रयोगाच्या आधी नागपूरला चार प्रयोग केले होते. त्यावेळी तिथल्या पोलीस मुख्याशी माझी ओळख झाली. मी त्यांना नागपूरला फोन लावला. मग नागपूरवरून हॉलमध्ये फोन आला. मग प्रयोगाला विरोध करणारे आणि पाठिंबा देणारे यांच्यात जुंपली. हे संपल्यावर मी पुन्हा प्रयोग सुरू केला. रात्री नऊ वाजता सुरू झालेला प्रयोग सकाळी साडेसहाला संपला आणि मी पावणेसातला उपवास सोडला. मग आमची बस नागपूरला आली. मारामारीचे प्रकार घडल्याचंही ऐकवत आहे. असा कुठला प्रसंग आठवतो का? हो, कोल्हापूरला असाच एक तणावपूर्ण प्रसंग घडला. कोल्हापूरला प्रयोग सुरू होताच एक मनुष्य स्टेजवर आला. मला म्हणाला, सर्वांनी घरी जा, प्रयोग बंद, आणि माईकला हात लावायला लागला. मग मी पण थोडा चिडलो. त्याने माईक काढला आणि मग मी त्याचा हात धरला. मी त्याला म्हटलं, तुम्ही स्वतःला गांधींचे भक्त समजता ना, मग तुम्ही आधी भाषण करा. ज्या प्रेक्षकांना तुमचं म्हणणं पटेल ते प्रेक्षक जातील व जे राहतील त्यांच्यासाठी आम्ही प्रयोग करू. आपण गांधींच्या मार्गाने जायचं. त्या माणसाचं काहीही चाललं नाही. मग जाताना तो जातीवाचक शिव्या द्यायला लागला. मी लगेच म्हटलं की ताबडतोब पोलिसांना बोलवा. मग त्याने नथुराम गोडसेंच्या नावाने शिवी दिली, पण प्रेक्षकांनी त्याला सामूहिक शिवी दिली. तो मनुष्य गेल्यावर मी प्रेक्षकांना म्हटलं की प्रेक्षकांनी जे केलं ते चुकीचं आहे. आम्ही कुठल्याही विचाराचा प्रचार करायला आलेलो नाही. आम्ही एक कला सादर करायला आलो आहोत. हे सर्व बोलूनच मी प्रयोगासाठी पुन्हा उभा राहिलो. नथुरामनंतर अशा प्रकारच्या नाटकांसाठी तुम्हाला किती संस्थांनी विचारलं? एखाद्या ऐतिहासिक पात्राच्या भूमिकेशी साधर्म्य सांगणारी किंवा ऐतिहासिक पात्राची भूमिका नंतर करावीशी वाटली का?
यावर शरद पोंक्षे म्हणतात, नथुरामनंतर पुण्याच्या एका संस्थेकडून मी सावरकरांवरील नाटकात सावरकरांची भूमिका करावी अशी मागणी आली, पण मी साफ नकार दिला. मुळात मी सावरांसार मुळात मी सावरकरांसारखा दिसत नाही. त्यांच्यात आणि माझ्यात दिसण्यात जराही साम्य नाही, मग उगाचच अशा भूमिका करण्यात अर्थ नाही. मध्यंतरीच्या काळात पंतांसाठी मी इथे ओशाळला मृत्यू या नाटकात संभाजीची भूमिका केली होती. त्याचे तब्बल आठ प्रयोग गोव्यात झाले. नथुरामने तुम्हाला ए ग्रेडच्या अभिनेत्याच्या पंक्तीत येऊन बसवलं. मग त्यानंतर तुम्हाला अगदी सहजपणे कामं मिळायला लागली असतील ना? त्यावर शरद पोंक्षे म्हणतात, तुम्हाला जेव्हा इंडस्ट्री योग्य प्रकारे जाणते तेव्हा तुमचं मानधन वाढतं. त्यात कुठल्याही मालिकेत एक किंवा दोन भूमिका असतात. त्या मुख्य व इतर भूमिकांसाठी तुमचा विचार कोणी करत नाही, कारण त्या करायला इंडस्ट्रीत बरेच कलाकार उपलब्ध असतात. जेव्हा तुम्ही ए ग्रेडचे अभिनेते बनता तेव्हा तुमच्या मानधनाची अपेक्षा जास्त असते. या सगळ्या प्रकारामुळे भूमिका मिळण्याची व्याप्ती कमी होते. वादळवाटमधील तुमचा अतिशय गाजलेल्या खंडागळेच्या भूमिकेबद्दल काय सांगाल? मी खंडागळेच्या भूमिकेचा अभ्यास वगैरे काही केला नाही. तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे मी फक्त नथुरामच्या भूमिकेचा अभ्यास केला होता. सर्वसाधारणपणे नीट वाचन केलं तर आपली भूमिका तुम्ही नक्की चांगली वठवू शकता. या नाट्यसृष्टीत काम करत असताना मी संपूर्ण महाराष्ट्रभर फिरलो आहे. अनेक प्रकारची माणसे बघितली. वाचताना मला पात्र कसे वठवायचं हे ध्यानात येतं. मग काम करणं सोपं होऊन जातं. तुम्हाला मी वठवलेलं प्रत्येक पात्र वेगळं वाटेल, भूमिकेत वेगळेपणा वाटेल. खंडागळे बघताना तुम्हाला नथुराम नाही आठवणार आणि नथुराम बघताना तुम्ही खंडागळे आठवणार नाही. याला माझी बरेच वर्षापासूनची मेहनत कारणीभूत आहे. नाट्यसृष्टीत काही ठराविक माणसे आपल्याच नेहमीच्या व्यक्तींबरोबर काम करतात. याला नाट्यसृष्टीत कपूगिरी किंवा ग्रुपिझम असं म्हणतात. तुमचं काय मत आहे? तुम्ही म्हणता त्याप्रमाणे याला ग्रुपिझम नसून ट्युनिंग जमलेली सर्व माणसं एकत्र काम करतात असं म्हणूया. यात काहीच चुकीचं नाही. प्रत्येक कलाकाराला आपल्या सहकलाकाराबद्दल व्यवस्थित माहिती असतं. त्याची अभिनय क्षमता ठाऊक असते. अशा वेळी मग दिग्दर्शकाचंही काम सोपं होऊन बसतं. नाटक आणि चित्रपट या दोन माध्यमातील फरक स्पष्ट कराल का? दोन्ही ठिकाणी अभिनय करताना फरक करावा लागतो का? शरद पोंक्षे म्हणतात, मुख्य म्हणजे दोन्ही क्षेत्रातील तांत्रिक बाबींची कलाकाराला संपूर्ण माहिती असायला हवी, तर अभिनय करणं सोपं होतं. मालिका किंवा चित्रपट यामध्ये कॅमेरा कुठल्या प्रकारे आपला अभिनय टिपत आहे ते महत्त्वाचं. ते समजलं तर अभिनय करणं अतिशय सोपं जातं. मला अशा प्रकारच्या प्रसंगातून कधी जावं लागलं नाही, कारण मी आधी असिस्टंट डायरेक्टर म्हणून काम केलं होतं. फारच थोडे कलाकार आहेत की ज्यांना हिंदी चित्रपटसृष्टीत महत्त्वाच्या भूमिका मिळतात. मराठी कलाकारांकडे गुणवत्ता असूनही असं का होतं? यावर ते म्हणतात, नको तिकडे स्वाभिमान. अभिनय एक व्यवसाय आहे, धंदा आहे, त्याकडे एक तशा वृत्तीने बघायला हवं. बाकी ठिकाणचे कलाकार पैशाचं बोलतच नाहीत, कुठलंही काम करायला तयार असतात. मिळालेल्या एका तरी संधीचं सोनं करतात, नाव कमवतात, मग स्टारिझम मिळवतात, मग स्टारिझम दाखवतात. पण मुळात हे ते करू शकतात कारण त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली असते.
आपल्या मराठी कलाकारांना सेटल होईपर्यंत, जम बसेपर्यंत चाळीशी उजाडते. मग नायकाच्या भूमिका कोण देणार? मग आपले कलाकार चरित्र भूमिका करतात. पण आता परिस्थिती बदलली आहे. आता येणारे तरुण कलाकार कदाचित आत्मविश्वास दाखवत असतील, पण ते थोड्याफार प्रमाणात, त्याची गरज आहे. तुमचं कुठल्या मराठी कलाकाराबरोबर ट्युनिंग जमतं? बरेच आहेत, पण मोहन जोशी, विक्रम गोखले यांच्याशी सगळ्यात मस्त ट्युनिंग जमतं. प्रसाद ओकबरोबरही माझे माझे सूर चांगले जुळतात. तुम्ही जाहिरात क्षेत्रात चमकला आहात, त्या क्षेत्राबद्दल काय सांगाल? जाहिरातीचं क्षेत्र एकदम मस्त आहे. त्यात पैसाही चांगला आहे. दुसरीकडे महिनाभर काम करून जे मिळतं ते या क्षेत्रात एका दिवसात मिळतं. तीस ते साठ सेकंदाची जाहिरात असते. त्यात वेळेत काय करायचं आहे ते अतिशय काळजीपूर्वक सांगावं लागतं. दिग्दर्शकाचा अभ्यास अफलातून लागतो. तुम्हाला जाहिरातीमध्ये एक संपूर्ण कथा साठ सेकंदात मांडावी लागते. मी क्रोसिन, रिंगार्ड इत्यादी बऱ्याच जाहिरातींमध्ये काम केलं आहे. पुरस्कार समारंभ याबाबत काय मत आहे? जेव्हा नथुरामला पुरस्कार मिळत नाही तेव्हा त्यात काही अर्थ नाही. मला वादळवाटला मिळाला, पण नथुरामला माझं नामांकनही नव्हतं. विनोदी भूमिकांचा विचार केला आहे का? यावर ते सांगतात, स्पष्ट सांगतो, शंभर पीजेंपासून तयार होणाऱ्या नाटकात काम करण्यात स्वारस्य नाही. लेखक चांगला हवा तर नक्की करील. देवराम खंडागळेच्या रोलमध्येही मी विनोदी झालर द्यायचा प्रयत्न करतोच. प्रतिमा कुलकर्णीच्या झोकातल्या भूमिकेबद्दल काय सांगाल? तो रोल करताना माझं निरीक्षण कामाला आलं. प्रतिमा छान संवाद लिहिते, छान प्रसंग चित्रित करते. ती एक एक क्षण उचलते. आपण जेव्हा ते बघतो तेव्हा अरे असं तर आपल्या घरातही घडतं असं आपण सहज बोलून जातो. हिंदीत कुठल्या दिग्दर्शकाबरोबर काम करायची इच्छा आहे? तसे खूप आहेत, पण ब्लॅक बघितल्यावर संजय लीला भन्साळींकडे काम करण्याची इच्छा आहे. कुठल्या कलाकाराबरोबर काम करण्याची इच्छा आहे? अमिताभ बच्चन यांच्यासोबत. नवीन येणाऱ्या पिढीला काय सल्ला द्याल? चार ते पाच वर्ष हौशी रंगभूमीवर काम करायला हवं. सिरियल्स करण्याचा साधा विचारही या काळात त्यांनी करू नये. खूप स्पर्धेत भाग घ्यावा, खूप शिकायला मिळतं. शरद पोंक्षे यांना पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.